आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकीकडे सत्ताधारी Mahayuti जागा वाटपावरून तीव्र मतभेद सुरू आहेत, अंतर्गत धुसफूस सुरू असून नाराजी सुरू असताना दुसरीकडे विरोधी गटातील Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी मात्र कोणताही गाजावाजा न करता शांतीत क्रांती घडवत महत्त्वाच्या महापालिकातील जागा वाटप जवळपास पूर्ण केले. विशेष म्हणजे Mahayuti तील शिवसेना आणि भाजपची गाडी ज्या ठिकाणी पुढे सरकत नाहीये तिथे ठाकरे बंधूंची युती निर्णायक टप्प्यात पोहोचली आहे. विशेष म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी महत्त्वाच्या महापालिकातील जागा वाटप जवळपास पूर्ण केल्याची माहिती समोर येते. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. वर्षानुवर्षांच्या वैरानंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येत असल्याची चर्चा आहे. त्यात एकीकडे सत्ताधारी Mahayuti त जागा वाटपावरून अंतर्गत कलह आणि नाराजीचं वातावरण असताना दुसरीकडे दोन ठाकरे बंधूंनी मात्र कोणताही गाजावाजा न करता शांतीत क्रांती घडवत महत्त्वाच्या महापालिकातील जागा वाटप जवळपास पूर्ण केलं. सूत्रांच्या माहितीनुसार ठाणे महापालिका, मीरा भाईंदर, वसई विरार आणि कल्याण डोंबिवली या राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या महापालिकांमध्ये मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांचं जागा वाटप जवळपास पूर्ण झालंय. सध्या फक्त एक अंकी जागांवर चर्चा बाकी असून त्या देखील येत्या एक दोन दिवसात निकाली निघण्याची शक्यता आहे. आणि आकडेवारीनुसार ठाणे महापालिकेत नव्वद टक्के जागा वाटप निश्चित झाला असून मीरा भाईंदरमध्ये पंच्याण्णव टक्के तसेच वसई विरारमध्ये नव्वद टक्के तर कल्याण डोंबिवलीमध्ये पंच्याऐंशी टक्के जागा वाटप निश्चित झाल्याची माहिती मिळते. फक्त एक दोन अंकी जागांवरून अजून चर्चा सुरू आहे आणि तीही येत्या दिवसात निकाली लागण्याची शक्यता आहे. खरं तर हे जागा वाटप Mahayuti च्या नेत्यांना धक्का देणार आहे, कारण शिंदेंची शिवसेना आणि भाजपची जागा वाटपची चर्चा अजूनही अडकलेली आहे. यामुळे Mahayuti च्या आधीच ठाकरे बंधूंचे जागा वाटप पूर्ण होईल असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातोय. दरम्यान Mahayuti त पक्षप्रवेश, उमेदवारी आणि जागा वाटपावरून दिल्लीपर्यंत नाराजी पोहोचली असताना ठाकरेंची शिवसेना आणि मनसेने पडद्यामागे समन्वयाची प्रक्रिया सुरू केली होती. विशेष म्हणजे वरिष्ठ नेत्यांकडून युतीसाठी सकारात्मक संकेत मिळताच ठाणे विभागातील स्थानिक नेत्यांनी संभाव्य जागा वाटपाचे प्रस्ताव तयार केले आणि त्यावर सलग बैठका घेण्यात आल्या.
या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यातच राजन विचारे तसेच विनायक राऊत, अविनाश जाधव, अभिजित पानसे यासारख्या नेत्यांनी समोरासमोर येऊन चर्चा करून जुने मतभेद बाजूला ठेवत अंतिम जागा वाटपावर जवळपास एकमत झालं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या युतीत सध्या काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश नाहीये. मात्र जर या पक्षांनी चर्चेसाठी पुढाकार घेतला तर त्यांच्यासाठी काही जागा सोडण्याचा विचार केला जाऊ शकतो, अशी माहिती समोर येते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या भविष्यातील आकारही बदलू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे युती अधिकृत जाहीर झाल्यानंतर राज्यभरात सहा ते सात संयुक्त सभा घेण्याचा विचार आहे. कारण मनसैनिक आणि शिवसैनिकांची मागणी आहे की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र एका व्यासपीठावर यावेत. परिणामी मुंबई शहर, मुंबई पश्चिम उपनगर, ठाणे, कल्याण डोंबिवली तसेच पुणे, नाशिक आणि मीरा भाईंदर या ठिकाणी या सभा होण्याची शक्यता आहे. बरं, सुरू असलेल्या याच घडामोडी लक्षात घेता महायुतीच्या कलहातून फायदा घेत विरोधक मजबूत होत असल्याचं दिसतंय आणि ठाकरे बंधूंची सुरू असलेली हीच शांततेत क्रांती त्यांना आगामी महापालिका निवडणुकांसाठी एक मोठा बूस्ट ठरू शकते. हे सगळं पाहता आगामी निवडणुका नक्कीच रंजक होतील एवढं नक्की आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.